नमस्कार सर्वांना. ही कोरवडी आहे ती गव्हाच्या चिकापासून बनवलेली आहे मी. बघू शकताय तुम्ही कोरवडी किती डबल टेबल फुगत, छोट्याशा कोरड्याची किती मोठी डबल टेबल फुगत आहे कोरड्या आणि पांढऱ्या शुभ्र पण झाल्यात. ह्या कोरवड्या करण्यासाठी हे गहू मी तीन दिवस आधी भिजवलेले. हे गव्हाच्या वरचं रोजच्या रोज पाणी काढून ते गहू स्वच्छ तीन दिवस धुतलेले. आता पण मी हे गहू स्वच्छ धुवून घेतलेत आणि गहू कसा भिजलाय तुम्ही बघू शकताय. बघ कसं दाबला तर त्यातनं चीक बाहेर येतोय. आता हे गहू मी मिक्सरला फिरवून घेत आहे. मिक्सरला फिरवून सगळा गहू घेतलाय, एका गमेल्यात घेतलाय. आता याला थोडं सोबतच मी इकडे एका डब्याला एक नवीन ब्लाऊज पीस बांधून घेतलंय आणि मिक्सरला जास्त पण नाही फिरवलं गहू, मी थोड्या प्रमाणात फिरवलंय. आता ही सर्व एका पात गमेल्यात घेऊन असं थोडं थोडं पाणी टाकून चुरत आहे. हे सगळं चुरायचं झाल्याच्या नंतर ना मी सगळा गव्हाचा चोथा असा तो हाताने दाबून पिळून सर्व चोथं एका साईडला करून घेतला, खाली चीक पातळ चीक राहील असं. सर्व चीक चुरून झाल्यावर मी सर्व चोथा जे जेवढा जास्त जास्त काढता येईल असं हाताने दाबून सगळ्यात चोथा बाहेर काढलाय. आणि तरी पण मोदकाची एक चाळणी ठेवली की कपड्यावरती गाळताना त्रास होणे म्हणून, कारण ते खाली गळणार नाही. अजून जो मोठा मोठा चोथा राहिलाय त्या मोदकाच्या चाळणीत वरती बसलाय, तुम्ही बघू शकताय. आणि जे बारीक आहे पाणी पांढरं ते खाली पडले कपड्यावरती, त्याला पण ढवळायला लागते कारण ते घट्ट चिक पांढरा लगेच इथंच कपड्याला चिकटून बसायला लागलाय. सतत हात फिरवून फिरवून पूर्ण मी असं वस्त्रगाळ केलाय. इथं माझं संपूर्ण चीक घ्यायचा झालाय. नंतर ना मी ही त्रुटी थोडीशी फिरवल्या, कारण मिक्सरला फिरवल्यामुळे थोडंसं तांब उतरण्याची शक्यता आहे. सकाळी हे बघा पाणी कसं दिसतंय, थोडंसं वरती तांबूस, कारण त्रुटी फिरवल्यामुळं सर्व घाण वरती आले. मी चीक फोडून ह्या पातेल्यानं मोजून घेतलाय. हा एवढं पातेल्याभर चीक आहे माझा. ह्याच पातेल्यानं मी दीड पातेलं पाणी ठेवलेलं गरम करायला आणि त्यातलं अर्धा पातेला पाणी उकळल्याच्या नंतर न काढले. पाण्याला उकळी आले, तुम्ही बघू शकताय. अर्धा पातेलं का काढलं, कारण गहू कधी जुना नवा असतो, मग पीठ पातळ होण्याची शक्यता आहे, म्हणून अंदाजा बघून मी पुढं पाणी टाकणार आहे नंतर. चवीनुसार मीठ टाकले आणि चीक ओतायला मिस्टरांची मदत घेतली. एकटीनं होणार नाही, म्हणजे हटणं पण आणि ओतणं पण, म्हणून चीक टाकून झाले. आता मी याला रवीनं हटत आहे. चिकाच्या कोरवड्या करायला कष्ट जास्त लागतात, पण टेस्टी पण चिकाच्याच कोरवड्या लागतात. इथं माझा चीक शिजलाय. ह्याला मी वीस मिनिटापेक्षा पण जास्त थोड्या वेळात जास्त शिजवलंय. हे बघ असं मऊ आणि एकदम गाठी नाही काही नाही, मऊ लुसलुशीत झालंय. मी घरातच एका प्लास्टिकवरती दोन दोन पदरी असं कोरड्या छोट्या छोट्या घातल्यात वाळतील असं, कारण टेरेसवरती कबूतर आहेत. आणि अर्धपीठ झाल्यानंतर ना मी हा कलर टाकला. आम्हाला कलरच्या पण कोरड्या हव्या होत्या म्हणून. कोरडी तुम्ही किती वेळी फिरवसाल त्याच्यावर डिपेंड आहे की किती जास्त आणि किती कमी कोरड्या होणार. माझा कलर टाकून झालाय बघा तुम्ही. कोरड्या कर आपल्या करण्यावरती जास्त जर आपण एकाच जागी तीन चार वेळेस फिरवले तर कमी होतात. हे दोन किलोच्या माझ्या दोन दोन पदरीने एवढं गमेले भरून कोरड्या झाल्यात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.